जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह और शाम. जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह और शाम. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जीवन जीवन म्हणजेच काय? जीवन म्हणजे सतत चालत राहणं. चलते रहो सुबह और शाम. दिवस रात्र अखंडपणे तुम्ही तुमच्या कार्यात मग्न राहा, हेच तर जीवन आहे. आणि जिथं जीवन आहे तिथं संघर्ष हा अटळच आहे. संघर्ष केल्याशिवाय जीवनाला झळाळी येत नसते. म्हणजे आयुष्यात संघर्ष करणं खूप महत्त्वाचं आहे. अगदी जे आपलं आयुष्य आहे हे आयुष्य साधं सरळ नको आहे. पहा, आयुष्यात संघर्ष केल्यानं आपल्यामध्ये एक निखार येत असतो, उभारी येत असते, एक झळाळी येत असते आणि ती झळाळी आयुष्याला येणं महत्त्वाचं आहे. मग याच्यासाठी आयुष्यात काही संकटं येतात, त्या संकटांनासुद्धा अगदी हसत हसत पार करता आलं पाहिजे. दुःख जे आहे ते दुःखसुद्धा हसत हसत झेलता आलं पाहिजे आणि त्या दुःखाला पार करता आलं पाहिजे. म्हणजे दुःख स्वीकारण्याची ताकदसुद्धा असणं गरजेचं आहे. दुःखाला न घाबरता, संकटाला न घाबरता ते स्वीकारायचं आहे. त्याच्याशी दोन हात करायचं, त्याचा पाठ म्हणजे त्याच्याशी पाठ करून उभं राहायचं नाही आहे, तर त्याच्याशी हात मिळवणी करून लढायचं आहे. तरच आयुष्याला एक झळाळी प्राप्त होत असते. अगदी आयुष्य म्हणजे वाहत्या नदीसारखं नको आहे. नदीचं पाणी कसं अगदी एक मार्गाने सरळ वाहत असतं, तर तसं आयुष्य न असता तर काही खाच खळगेसुद्धा असणं गरजेचं आहे. म्हणजेच खरंच आयुष्य जर उजळून निघायचं असेल तर संघर्ष हा अटळच आहे. संघर्ष केल्याशिवाय आयुष्याला एक चकाकी लाभत नसते. कारण पहा ना, हे युग आहे, हे जग आहे, हे जग जे आहे ते जग कसलं आहे हो? जग दुनिया ही सारी खोट्याचीच आहे. इथं खरं अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतपतच सापडेल, बाकी सगळी जग दुनिया ही खोटारडी आहे, भूल भुलैया आहे. आणि याच्यामुळं यांचा विरोध करता आला पाहिजे. यासाठी आपणाला आयुष्यात येणाऱ्या संकटांना तोंड देता आलं पाहिजे, संघर्ष करता आला पाहिजे आहे. कारण संघर्षानेच मनुष्य हा घडत असतो, तो मोठा होत असतो. आपण थोर पुरुष, संत, सुधारक पाहतो, यांनी संघर्ष केला म्हणूनच आज संत महात्मा यांचे नाव प्रत्येकाच्या ओठी दिसत आहे. म्हणजे आयुष्यात संघर्ष असेल तरच आणि तरच आयुष्याला एक झळाळी येत असते. जो संघर्ष करतो तो अगदी ठामपणे उभा राहतो. कोणत्याही वादळ वाऱ्याला तोंड देण्याची त्याच्यात ताकद निर्माण होते. म्हणजे परिस्थितीशी कसं लढायचं हे चांगल्या पद्धतीनं कळत असतं. ज्या पद्धतीनं आपण पूर्ण ताट वाढून घेतो आणि पूर्ण ताट वाढून घेतो तेव्हा तो पूर्ण आहार जो आहे ना, तो आहार पचवण्यासाठी आपल्याकडे ताकद लागतेच ना. आपल्याकडे जी पचनशक्ती असते ना, ती पचनशक्ती ती काय करते, आहार पूर्णतः पचवत असते. अगदी त्याच पद्धतीनं आपल्याकडे सुद्धा जगाच्या ज्या काही इतर परिस्थिती आहे, जगामध्ये आपणाला जी काही येणारी संकट आहे, त्या संकटांना पार करण्याची ताकद म्हणजे संघर्ष. जेव्हा आपण संघर्ष करतो ना, तेव्हा ती ताकद आपल्याकडे येत असते. ती एक पचनशक्ती आपल्याकडं असणं गरजेचं आहे संघर्षाची. तेव्हाच आपण इतर सगळे सुख दुःख संकट पचवू शकतो. केव्हा जेव्हा संघर्ष करून जे आपल्याला एनर्जी मिळत असते ना, ती एनर्जी म्हणजेच एक पचनशक्तीच आहे. आणि ही पचनशक्ती सुख दुःख जे काही सगळं असेल आयुष्यात येणारं ते पचवण्याचं कार्य करतं. आणि त्याच्यामुळे आयुष्यात संघर्ष महत्त्वाचा आहे. तरच मनुष्य हा सफल बनत असतो, त्याची प्रगती होते, तरक्की होते आणि उन्नती होत असते. पाहणं, आपण संघर्ष करतो तेव्हाच तर आपल्याला मार्ग मिळत असतात. रस्त्याने आपण चाललेलो आहोत. रस्त्याने चालत असताना वाटेत खाचखळगे आहेत, बरेचसे काटे आहेत, तर ते पचवण्याची क्षमता केव्हा येते? जेव्हा आपण संघर्ष केलेला असतो तेव्हा. आणि म्हणूनच या सर्व गोष्टी पचवण्याची ताकद आपल्याकडे तेव्हाच येते जेव्हा आपण तो संघर्ष केलेला असतो. म्हणून संघर्ष करणं महत्त्वाचं आहे. पहा ना, म्हणून तर फुलंही स्वीकारता पाहिजे, आपल्या वाटेत येणारी फुलंही स्वीकारली पाहिजेत आणि वाटेत येणारे काटेसुद्धा स्वीकारली पाहिजेत. त्या काट्यांवर मात कशी करायची हे नॉलेज आपल्याला प्राप्त होतं स्वीकारल्यामुळं. केवळ तूप रोटी महत्त्वाची नाही, कधीतरी चटणी भाकरीसुद्धा खाल्ली पाहिजे. चटणी भाकरीची मजासुद्धा घेता आली पाहिजे आहे, तरच तूप रोटीला किंमत येत असते. अगदी असंच आहे आयुष्यात. काही संकट येतात, काही वादळं येतात, काही समस्या येतात, त्या काहीतरी तुम्हाला सूचित करत असतात, काहीतरी तुम्हाला त्या घडवत असतात, तुम्हाला त्या परिपूर्ण करत असतात. आणि परिपूर्ण करण्यासाठीच ते संघर्ष ती संकटं आलेली असतात आणि यामुळेच तर तुम्ही परिपूर्ण होत असता. आणि म्हणूनच कोणत्याही गोष्टीचा हसत हसत स्वीकार करणं गरजेचं आहे. त्याचा तिरस्कार करून चालत नाही किंवा पाठमोरे फिरूनही चालत नाही. तर सतत चालत राहणं, प्रयत्न करत राहणं महत्त्वाचं आहे. पाठलाग करणं महत्त्वाचं आहे. कोशिश करने वालों की हार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. प्रयत्न केलं, त्याचा ध्यास घेतला तर साहजिकच तुम्हाला हवं जे प्राप्त होत असतं. मग त्याच्यासाठी संघर्ष करावा लागला तरीही चालेल, कारण परिस्थितीशी दोन हात करणं नेहमीच गरजेचं असतं. जेव्हा परिस्थितीशी आपण लढत असतो तेव्हा एक बळ आपणाला प्राप्त होत असतं आणि हे बळच आपणाला यशाच्या शिखरावर नेऊन ठेवत असतं आणि तुमचं व्यक्तिमत्व ते घडवत असतं. जर खरोखरच आपलं व्यक्तिमत्व चांगल्या पद्धतीनं घडायचं असेल तर प्रत्येक परिस्थितीला तोंड देता आलं पाहिजे किंवा देणं गरजेचं आहे. तिथं घाबरून मुळीच चालत नाही. हे मला होणार नाही, हे मला जमणार नाही, मला याची भीती वाटते असं जर म्हणत राहिलं तर काहीच साध्य होत नाही, शक्य होत नाही. येऊ देत, चुका होऊ देत, चुका होणंही गरजेचं आहे. पहा, चूक होणं म्हणजे फार मोठी चूक केली अशी नाही आहे, तर कधीकधी चुकणंसुद्धा महत्त्वाचं आहे, कारण या चुकातूनच बरंच काही शिकायला मिळत असतं. कोणता मार्ग पकडायचा, कोणत्या मार्गावर चालायचं, कोणता मार्ग योग्य आहे हे चुकल्यामुळंच तर कळत असतं. जेव्हा आपण सायकल शिकत असतो तेव्हा पडतोच ना, पडल्यामुळंच कळतं की सायकल किती वेगाने चालवायची, सायकल कशा पद्धतीनं धरायची, सायकलचा हँडल आहे किंवा पॅन्डल आहे ते कसं फिरवायचं, या सगळ्या गोष्टी चुकल्याशिवाय समजणार नाही. जर सरळ साधं आयुष्य असतं तर काहीच कळलं नसतं. त्याच्यामुळे काही गोष्टी असतात आयुष्यात येतात, त्या स्वीकारा, त्याला घाबरायचं नाही आहे, तर त्या स्वीकारूनच पुढं जायचं आहे. कारण संकटही कोणालाही चुकलेलं नाही, देवालाही चुकलेली नाहीत, मग आपणाला कशी चुकतील? आणि संकट असतात ती चांगल्यासाठी असतात. याच्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वात एक निखार येत असते, हे सदैव लक्षात ठेवावं आणि मग आपण आपला मार्गक्रमण करत राहावं. मग चला, संकटालासुद्धा हसत हसत स्वीकारा, म्हणजे संघर्ष करून तुमच्यामध्ये आत्मबल जागृत होईल, तुमचं मनोबल जागृत होईल, मनोधैर्य तुमचं वाढत राहील. मग एवढ्या सगळ्या गोष्टी संघर्ष करून येणार असेल तर संघर्ष करणं महत्त्वाचंच आहे ना. मग चला, प्रत्येक गोष्टीचा संघर्ष करायला शिका, हसत हसत संघर्ष करा आणि तुम्हीच तुमचे आयुष्य सफल करा.
चला तर मग मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा रहा. चला, मनपूर्वक धन्यवाद. जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह और शाम.